नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग स्पेशल म्हणजे आजचा ब्लॉग आहे रविवारचा आणि रविवार म्हटलं की घरचे सर्व कामं जास्त वाढलेले असतात, कारण ऑफिसला सुट्टी असते आणि शाळेला सुट्टी असते आणि उठण्यापासूनच लेट लेट सुरू झालेलं असतं आणि त्यात नखरे, नाश्त्याला वेगळं, जेवायला वेगळं, संध्याकाळच्याला वेगळं आणि मेन म्हणजे सर्वात जास्त असतं ते म्हणजे खाण्यापिण्याच्या डिमांड. ह्यांना काहीतरी वेगळ्याच डिमांड सुरू असतात. आणि आज माझ्या मुलांनी म्हटलं होतं, म्हणजे 2 दिवस अगोदरच सांगून ठेवलं होतं की आज पावभाजी बनव म्हणून. तर आज आमच्या इथं होता पावभाजीचा बेत आणि आज मी अशी पावभाजी बनवली जी बघून तुम्हीही चकित होताल, कारण 20 मिनिटात मी आज पावभाजी तयार केली एकदम झटपट आणि टेस्ट त्याची एकच नंबर होती. चला मग किचनमध्ये तुम्हाला दाखवते पावभाजीची रेसिपी. मार्केटमधून भाज्या आणल्यानंतर सर्वांना एक एक भाजी साफ करायला दिली. 5 जणांनी 5 प्रकारच्या भाज्या साफ केलेल्या होत्या. लगेच भाज्या धुवून घेतल्या आणि भाज्या सर्व पावभाजीच्या ज्या नॉर्मल भाज्या असतात त्या सर्व इथं टाकून घेतल्या. आलू, मटर, गाजर, गोबी आणि सोबतच शिमला मिरची आणि थोडंसं मी इथं टाकलं होतं बीट. नंतर मी टाकून घेतलं चवीनुसार मीठ, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा लाल तिखट, सोबतच मी टाकली होती थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं 1 चमचाभर मी इथं कुकिंग ऑइल टाकून घेतलं आणि 1.5 ग्लास कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं. कुकरचं झाकण लावलं आणि कुकर गॅसवर ठेवून दिलं. कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत होत्या तोपर्यंत इथं मी मध्यम आकाराचे 2 टोमॅटो आणि 2-3 कांदे बारीकसर कट करून घेतले. कांदा टोमॅटो बारीकसर कट झाल्यानंतर इथं अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये फिरवून घेतली. आता ही मी माझी स्टाईल दाखवलेली आहे पावभाजी बनवायची. आणि इथं तोपर्यंत कुकरमधल्या भाज्या कारण की ना हिरवी मिरची बऱ्याच बार पेस्टमध्ये टाकली जात नाही पावभाजीच्या. मी घरी माझ्या बनवताना कोथिंबीर आणि हिरवी मिरची अद्रक लसणाच्या पेस्टसोबत टाकत असते, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ना डबलच वाढते, मस्त टेस्ट येते. बऱ्याचदा हिरवी मिरची कट करून घातली जाते आणि कोथिंबीर वरतून टाकली जाते, तर कोथिंबीर वरतून बी ॲड करायची, पण ज्यावेळेस आपण अद्रक लसणाची पेस्ट करतो ना त्यावेळेस तुम्ही हिरवी मिरची आणि कोथिंबीर जरूर टाकायची, एकच नंबर पावभाजीला टेस्ट येते. आता इथं माझ्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या होत्या. 3 शिट्ट्यानंतर कुकरचं झाकण काढलं आणि भाजी छान मी मॅशरनी मॅश करून घेतली आणि भाजी मॅश केल्यानंतर आता आपल्याला भाजीचा मेन तडका तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला होता. पॅनमध्ये मी 2-3 चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी दिली. सोबतच बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेतला आणि कांदा छान जोपर्यंत लालसर रंगावर परतून होत नाही तोपर्यंत मी इथं छान लालसर रंगावर कांदा परतून घेतला. आणि कांदा परतून झाल्यावर लगेचच मी इथं जी आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट इथं टाकून घेतली आणि पेस्ट देखील कांद्यासोबत छान 2-3 मिनिट परतून घेतली. पेस्ट परतून झाल्यावर परत मी इथं टोमॅटो टाकून घेतला आणि टोमॅटो देखील छान 2-3 मिनिट परतून घेतला. टोमॅटो परतून झाला की इथं मोठा 1 चमचा पावभाजी मसाला, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ टाकले, कारण जे अगोदर आपण पावभाजी शिजवली होती त्यात बी मीठ टाकलं होतं, ते लक्षात ठेवूनच वरी मीठ टाकायचे. सोबत बटर टाकलं आणि सोबत मी अर्धा ग्लास पाणी घालून छान ताट झाकून 5 मिनिट लो टू मिडियम गॅसवर मसाला शिजून घेतला. तर तुम्ही पाहू शकता कसा मसाला झाला आहे. शिजलेला मसाला परत मॅशरने मॅश करून घेतला आणि मस्त मसाल्याला तेल सुटलं होतं. तर आता लगेचच तो मसाला आपल्याला कुकरमध्ये पावभाजीत टाकून घ्यायचा. परत कुकरमध्ये टाकून छान भाजीसोबत मिक्स करून परत कुकर गॅसवर ठेवून द्यायचं आणि छान 5 मिनिट भाजी गरम करायची. वरतून परत खूप सारं बटर टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. पावभाजीला बटर टाकायला कंजूशी करायची नाही, बटरनीच पावभाजीत खूप भारी टेस्ट येते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. बऱ्याचदा काय होतं, जे ना नवीन करू आहे ना स्वयंपाकामध्ये त्यांना असं पावभाजी वगैरे काही बनवायचं असलं तर मुलींना वाटतं किती म्हणजे टेन्शन आहे ते, खूप वेळ लागतो बनवायला. पण असं काहीच नाही, कुकरमध्ये पावभाजी झटपट बनवून होते आणि खायलाही एक नंबर लागते. तुम्ही जर फर्स्ट टाईम असाल तरी या पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवली ना, तुमची एकदम परफेक्ट बनवून तयार होणार आहे आणि कुठंच ती पावभाजी चुकणार नाही बनवताना. आणि टेस्ट जी आहे ती मार्केटपेक्षा भारी टेस्ट येते या पावभाजीला, एकच नंबर लागते. नक्की तुम्हीही तुमच्या घरी ट्राय करा आणि एकदम झटपट झटपट बनवून तयार होते. आणि थोड्या भाज्या चिरायला उशीर लागतो तर घरात 1-2 जण असतील तर त्यांना भाज्या साफ करायला द्यायच्या, म्हणजे भाज्या पटकन साफ आणि कट करून होतात. तर अगदी मी 20 मिनिट नाही, मला 25 मिनिटात मी ही भाजी तयार करून घेतली होती. तुम्हीही तुमच्या घरी नक्की ही भाजीची रेसिपी ट्राय करा.
तुम्हाला पावभाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. ब्लॉग कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Bye bye.